शब्द हाच गंध, शब्द हीच रत्ने, जोडावे सृजन साहित्य प्रयत्न, हे ब्रीदवाक्य घेत शब्दगंध साहित्य परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत नेवासा शाखेच्या वतीनं नेवासा तालुकाभर वाचन उपक्रम राबवला जात आहे. त्याच अनुषंगानं तालुक्यातील सलाबतपूर येथे हा कार्यक्रम सलाबतपूर सहकारी सोसायटी प्रांगणामध्ये आयोजित करण्यात आला होता. फिरते वाचनालय कार्यक्रम राबवण्याचं उद्दिष्ट म्हणजे घरोघरी वाचन संस्कृती जोपासली गेली पाहिजे, मुलांमध्ये वाचनाची आवड निर्माण झाली पाहिजे. यामध्ये साहित्य ग्रंथ व धार्मिक ग्रंथ यामधून वाचनासाठी उपलब्ध करून दिले जात आहेत. त्यातूनच वाचनाची आवड निर्माण होऊन भविष्यकाळामध्ये युवा पिढी चांगल्या प्रकारे घडवली जावी या अनुषंगानं हा सामाजिक उपक्रम शब्दगंध साहित्यिक परिषद महाराष्ट्र राज्य यांच्या अंतर्गत नेवासा शाखेच्या वतीनं तालुकाभर राबवला जात आहे. हा कार्यक्रम गावोगावी आयोजित होत असल्यामुळे गावोगावी या कार्यक्रमाचं कौतुक केलं जात आहे. शब्दगंध साहित्यिक परिषद महाराष्ट्र राज्य शाखा नेवासा अध्यक्ष प्राचार्य डॉक्टर किशोर धनवटे, नेवासा शाखेचे सल्लागार माजी कुलगुरू डॉक्टर अशोक ढगे, शाखा उपाध्यक्ष पांडुरंग रोडगे यांनी हा कार्यक्रम संपन्न होण्यासाठी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाप्रसंगी डॉक्टर अशोक ढगे, डॉक्टर अशोक धनवटे यांनी वाचन संस्कृतीबद्दल अधिक माहिती ग्रामस्थांना दिली.
सद्गुण संपत्ती हा संस्कृत येते. ज्ञानम विज्ञानमेवच उत्साहो वर्धते येनम वाचनम तद हितावह. म्हणजे वाचन हे हितावह काय, वाचन आपल्या जीवनामध्ये हिताचं का आहे, त्याचा हा एक दोन ओळीचा श्लोक आहे. त्यांनी काय होतं तर जीवनामध्ये उत्साह वाढतो, ज्ञानाने आपलं चरित्र निर्माण होतं, चांगल्या गुणाची संपत्ती आपल्या जीवनामध्ये निर्माण होते, ज्ञान विशेष ज्ञान आणि ते वाचल्यामुळं आपल्याला उत्साह निर्माण होतो. आता तुम्हाला शंभर टक्के नाही हजार टक्के मी सांगतो, जर कोणाला एखादं व्यसन असेल तर ते व्यसन दूर करण्याची ताकद, ते व्यसन कायमचं नष्ट करण्याची ताकद ग्रंथांमध्ये आहे. तुम्ही पुस्तक वाचायला घेतलं ना, आपण सगळं विसरून जातो. म्हणजे त्याच्या आधी आपल्या जीवनात.
साहित्यिक परिषद अहमदनगर यांच्या अंतर्गत आणि शब्दगंध शाखा नेवासा यांच्या वतीने आपण या ठिकाणी फिरते मोफत वाचनालय सुरू केलेलं आहे. आमचा आता नऊ दहा का गावात कार्यक्रम झालेला आहे. आज आपण या चांगल्या महत्त्वाच्या आणि या ठिकाणी सलाबतपूर या गावी आज आपण हा कार्यक्रम करत आहोत. या संदर्भात मी थोडक्यात आपल्याला माहिती देतो. फिरते मोफत वाचनालय आपल्या दारी असा ह्या उपक्रमाचे नाव आहे. आता यामध्ये आम्ही जे पुस्तक आपलं या ठिकाणी मांडलेले आहेत त्यातलं तुम्हाला जे पुस्तक आवडेल ते पुस्तक तुम्ही निवडायचं आहे आणि ते पुस्तक निवडल्यानंतर तुम्ही त्याची किंमत समजा पन्नास रुपये असेल, ते पन्नास रुपये आमच्याकडे द्यायचे, तुम्ही ते पुस्तक घेऊन जायचं, तुमचं वाचून झालं का आम्हाला ते पुस्तक परत करायचं, आम्ही तुमचे तुम्हाला पन्नास रुपये परत करू.
हॅलो, हा नमस्कार.
एकदम फुकट देण्याची आमची काही योजना नाही आणि फुकट दिलं देऊ नये घेऊ नये या विचाराचा आहे. परंतु मित्रांनो, आज आपण पाहतोय की मुलांच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि त्याच्यामुळं आपली जी वाचन संस्कृती आहे तिला फार मोठा धक्का बसतोय.
अजून नाही झालं, पण आमचं ते आहे सर.
तरी मोठ्या माणसाने जर पुस्तकं वाचले तर आपोआप लहान मुलंसुद्धा ते वाचतात. गळीमचा अनुभव तुम्हाला सांगतो, त्या ठिकाणी एका मुलाला एक पुस्तक आवडलं, तो घरी गेला, त्याच्या आईला घेऊन आला आणि त्याने अतिशय सुंदर असं श्यामची आई नावाचं पुस्तक घेऊन गेलं आणि आम्हाला खूप आनंद झाला. एक जरी मुलगा याच्यातून घडला गेला एका गावामध्ये तरी, कारण तुम्हाला माहिती आहे आता वाचनानंच खरी आपल्यामध्ये प्रगती. ज्ञान कुठून मिळतं? ग्रंथ हे गुरु आहेत आणि ग्रंथ हे गुरुमधून आपल्याला खऱ्या अर्थानं ज्ञान मिळतं आणि म्हणून ज्ञानासाठी आपल्याला ह्या प्रसार करायचा आहे. आम्ही ठरवलेले आहे, आता नऊ दहा गावात झालेले आहेत, तालुक्यामधील शंभर गावामध्ये आम्ही हा उपक्रम राबवणार आहोत. आमच्याकडे हजार पुस्तकं आहेत, अजून हजार पुस्तकं आम्ही विकत घेणार आहोत. आम्हाला काही सप्रेम भेट देते, तुमच्या गावातले काही लोकांनी जर सप्रेम भेट दिले तर आनंदच आहे आम्हाला, पण नाही दिलं तरी ह्या पुस्तकाच्या ज्ञानाचा उपयोग आहे. आम्ही पुस्तकाची रचना अशी केलेली आहे.
याप्रसंगी सलाबतपूरचे ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी मंगेश निकम, नेवासा.